D J R K King D J R K King
हाँ, हमारी फोटो आना चाहिए, व्हाट्सएप भेजो मौसी की स्टाइल.
<laughs> तो बाहर का देखना चाहिए ना.
हाँ, यादगार रहे तो क्या है.
तुमचं झालं जाना है ना?
पहुंच गए बम्बई.
हा
D J R K King
नाही येतं ना फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये तुम्हाला पण दाखवायला लागेल ना
नाही हाय.
यूट्यूबला.
साहेबांनी कुठला आंबा बघितला तो म्हणजे साहेबांना बरोबर त्या असेल ना
King
कुठलं?
त्या साईडला आहे
Done.
हं?
हा हा
हे काय याला आंबे आहेत रे, ते बघ छोटे छोटे, हे दिसले इथे बघ,
हा मग. हम्म.
ते बघ खरे आहेत छोटे छोटे. हे पावसाळ्यातला येतो का काय है ना आंबा पावसाळ्यात येतो वाटतं.
नाही.
हा बघ, हे दिसलं तुला काय रे? ते बघ
हा हा हा.
ते काय दिसतायत ना, तो ला असं
पावसाळ्यातला असेल हा.
तो एकदम लांबडा असतो, तोतापुरी टाईप.
हम्म.
तसं टाईप आहे.
वीर सारा.
झारा
कमी आहे.
एक फोटो मारले.
याच्यासमोर फोटो काढायचा तो पण चांगलं आहे
कसे तुम्ही
याच्यासमोर.
सेंट्रलला?
हम्म.
हा, तू काढ. हे रे, एक माझ्या ह्याच्यात काढ.
तर मी आता नागपूर राजभवनच्या एकदम म्हणजे उंच ठिकाणी आलेलो आहे. अं, नागपूर राजभवनामध्ये जे पाण्याची टाकी आहे त्या पाण्याच्या टाकीवर मी आलेलो आहे. आणि आपल्या ब्लॉगमध्ये ह्या व्हिडिओ राहून गेला होता पाण्याच्या टाकीवरून पूर्ण राजभवन दाखवण्यासाठी. तर मी आज पाण्याच्या टाकीवर उंच ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण राजभवन इथून दिसत आहे आपल्याला. पूर्ण राजभवन, पूर्ण नागपूर, पूर्ण नागपूर शहर दिसत आहे. नागपूर शहराचा म्हणजे राजभवनाचा हा टाकीतला सर्वात उंच भाग आहे, पाहू शकता तुम्ही. खूप मनमोहक असं दृश्य आहे. आणि त्यातून पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आज पावसाळ्याने विश्रांती घेतली, त्यामुळे आज टाकीवर येण्याचा योग झालेला आहे. खूप सुंदर असं दृश्य आहे. पूर्ण राजभवन दिसतंय इथून. मला कॅमेऱ्याच्या मागच्या बाजूने दाखवतो. हे पूर्ण राजभवन आहे, हे राजभवनाचा भाग आहे. हे राजभवनाचं मुख्य म्हणजे मुखद्वार आहे राजभवन आत बंगल्यात येण्यासाठी. बाकी पाठीमागे सर्वंट क्वार्टर्स, त्यांचं किचन वगैरे आहे सर्व आमचं. पाहू शकता किती सुंदर दृश्य आहे. आज पावसाने दडी मारल्यामुळे आज टाकीवर येण्याचा योग झाला. पाहू शकता किती सुंदर असं दृश्य आहे.
मनमोहक अशी झाडांची हिरवीगार दाटी पूर्ण ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी सागाची झाडं, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. आपल्या राजभवनामध्ये जवळजवळ म्हणजे पाच हजाराच्या वर झाडांची लागवड पण केलेली आहे आणि आपल्या इथे झाडं पण आहेत. ही सागाची झाडं फुललेलं एकदम बहरलेलं साग, त्याला फुलं आलेले आहेत. आणि हे दूरपर्यंत एकदम दिसणारं नागपूर शहर किती डोळ्यात सामावता येणार तितकं म्हणजे नयनरम्य एकदम तेवढं कमीच आहे, पाहू शकता. आणि इथे एक टॉवर आहे, पाहू शकता खालच्या बाजूला. खालच्या बाजूला पाहता एकदम हिरवीगार झाडी आहे. दूरपर्यंत जाईल राजभवनाच्या म्हणजे बाजूबाजूला चौकडे तर पूर्ण संपूर्ण ठिकाणी राजभवनाची हिरवीगार झाडीच झाडी दिसेल तुम्हाला. भरपूर प्रमाणात झाडांची लागवड इथे करण्यात आलेली आहे आणि झाडांची इथे जोपासना करण्यात येते. हां, त्यामुळे आम्ही नशीबवान समजू स्वतःला की अशा हिरवगार झा झाडीमध्ये, गर्द दाटलेल्या झाडीमध्ये आम्हाला फिरण्याची संधी मिळाली. हे पाहू शकता, दूरवर नजर जाईल तिथपर्यंत, म्हणजे जितकी जाईल नजर तिथपर्यंत. आणि तिकडे कारखाना कारखाने असल्यामुळे मला वाटतं धुरांचा लोंढा येत आहे दूरवर. या ठिकाणी कारखाने असतील मला वाटतं कदाचित. पण खरंच एक अद्भुत असा विस्मरणीय नजारा आयुष्यातील आणि माझ्या स म्हणजे राजभवनाच्या सेवेतील. हे पाहू शकता खालच्या बाजूला खूप झाडीच झाडी आहे, पूर्ण खूप सुंदर दृश्य आहे, खूपच खूपच सुंदर. या बाजूला तुम्हाला राजभवन दाखवतो, तिकडे राजभवन आहे. आणि वरच्या बाजूला पूर्ण निळभोर आकाश, सगळीकडे आकाशाचा एकदम निळेगार. आज पावसाने दडी मारल्यामुळे हा योग जुळून आला. तर चला आता खालच्या बाजूला जातो. खाली उतरताना तुम्हाला दाखवतो आता याच्या शिड्या म्हणजे पायऱ्या किती खोलवर आहेत त्या. माझे मित्र आहेत ते आवाज देतात आहे की बास झाला आता खाली चल. तर आता खालच्या दिशेने आता निघतो. तर चला भेटूया पुन्हा खालच्या बाजूने. तुम्हाला टाकी दाखवतो किती उंच आहे ते. वेर उतरला
हळूहळू उतरतो हळूहळू उतरवतो.
तर आता उतरतो खालती. आता बघूया आपल्या मित्रांची मजा बघूया आता. <laughs> ते आता पूर्ण गरगरलेच बोलतो खाली बघून.
दोन तीन फोटो काढतो.
खालच्या बाजूला पूर्ण आता खाली आलोय थोडा मी, तुम्हाला राजभवन दाखवतो पूर्ण, म्हणजे दूरपर्यंत नागपूर शहर. त्यांचं आता थोडंफार फोटोशूट करायचे. मित्र माझे कंटाळे बोलतो, गरगरी आहे, चक्कर यायला लागले त्यांना. <laughs> ते दोघं वर तर आलेच नाही, त्यांना चक्कर येते बोलतो. <laughs> खरंच गरगरले तुम्हाला?
नको.
अरे मला ते कसलं तरी कसं तरी दिसायला लागलं.
नाही नाही, खाली बघितलं तर थोडं गरगरतंय.
अरे मी वरती जाऊन आलो, तुम्हाला इथंच चक्कर यायला लागले.
अरे म्हणून अरे म्हणून मी वर नाही आलो.
अरे दादा,
बरं इथं आले, तुमचा हा एक्सपिरियन्स आहे, तुम्हाला इथंच चक्कर यायला लागले.
नाही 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 नाही, बस
अरे एवढ्या एवढ्या उंच आलो हे
चला
बस,
काय मोठं.
वरती तर चला.
नको नको.
नको. चला नागपूर.
तर मित्र माझे पूर्ण वैतागले, आता वरती यायला नको बोलतात.
हाय नागपूर.
आता इथून आपण खाली उतरूया. तुमचे फोटो काढले, काढायचेच?
काढले काढले आता
हां, त्यांनी
काढले
एखादा काढ.
फोटो वगैरे काढले. आता खाली तुम्ही उतरता की मी जाऊ पहिला?
व्हिडिओ चालू आहे.
नाही, चल चल, तू पहिलं पुढं चल.
पहिला तू चल, पहिला तू चल.
चला आता मी जातो खालती पहिले. <laughs> चालताय. चला आपण खालच्या बाजूला जाऊया आता. खाली उतरताना
खाली उतरताना खाली नाही बघायचं ना?
खाली बघू, आजूबाजूला बघतो, जमत नसेल तर.
अच्छा,
तर खाली उतरूया आपण.
ते ह्याला पकडा, ते साईडच्या ह्याला पकडा.
हां, राईट साईडला पकडा ज्यांना तो.
Right side.
हा, ते हात धुता येईल.
हा टाकीचा खालचा भाग. <laughs> हे दोघं उतरतात, ते घाबरले. <laughs> चला आता खाली जाऊया आपण. ज्याने असा पण अनुभव घ्यावा लागतो जीवनात.
हा, म्हणतो आलो तुझ्या बरोबर ना, नाही तर मी आजपर्यंत मी अरे
मग एकदम आरामशीर उतरा, एकदम काही घाई नाही आपल्याला.
नाही नाही, हळूहळू उतरायचं.
आ, इतकी इतकी वर्ष मी आलो इथं, पण कधी आलो नव्हतो.
अरे इथून बघण्याचा अनुभव काय वेगळाच आहे ज्याने.
इथून चौ
आयुष्यात आयुष्यात हे नाही केलं तर काय केलं मग?
हम्म.
थोडंसं थरार पाहिजे आपल्या आयुष्यात. आरामशीर उतरा, काही घाई नाही. माझ्या मागे मागे या तुम्ही. जसं जसं खाली येईल ना मग काय नाही वाटणार तुम्हाला.
थोडस खाली आलं ना मग काय वाटणार नाही. जरा उंच आहे ना.
का मी जाऊ धावत जाणे?
ए नको नको नको,
धावत नको जाऊ बाबा.
तू धावत गेला तर मग आम्ही धावलो.
बघा आता खाली उतरते, मी पुढे आहे आणि मागे दोघं पण माझे मित्र बघा कसे त्यांची अवस्था झाली एकदम खाली नको नको बोलतात ते. ज्याने चल मी जातो धावत आता.
ए ए थांब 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 थांब.
<laughs>
ते माझी नाही अवस्था म्हणत, फक्त वानरसेंचीच आहे.
काय नाही रे जने, आयुष्यात असे थरार थोडंफार घ्यायचे असते.
अरे इथं हिरवळ बिरवळ पण आहे ना जरा.
हम्म. वरून कसं वाटलं पण तुला?
अरे लय मस्त वाटलं.
अरे एक नंबर आहे. एक नंबर आहे.
हा व्हिडिओ पाठवेल मी तुम्हाला, तुम्ही बघा नंतर मग. वरून मी सर्व शूटिंग घेतलेले.
हम्म, हम्म, हम्म.
आता आलं जवळ, आता काय नाही.
नाही आता काय नाही, आता खाली आलो आपण. चार माळ्याची बिल्डिंग वर पण आलो ना. ते कसं गोल, ते ते गोल गोल आहे ना.
आता तुला तू वर चढलास तर तुला कसं वाटलं? हार्ड त्याला?
हा मग बरं वाटलं, मस्त वाटलं.
हां मग त्यामुळे चढताना खाली बघायचंच नाही, उतरताना बाजूला बघायचं.
हम्म, हम्म, हम्म.
चला आपण आता खाली आलोय फायनली.
कसं आहे, आपण चौदा माळ्याची बिल्डिंग कशी लिफ्टनी जातो ना.
आता <laughs>
अरे पण मगाशी गरगरल्यासारखं झालं वरती.
आले ना खाली?
आलो आलो आलो, एकदाच खाली आलो.
<laughs> कसं वाटतंय आता जन्या?
एकदम भारी,
हे जन्या,
अरे धमाल
एकदम.
अरे वीर कसं वाटतंय तुम्हाला वरती आता यार?
धमाल.
<laughs> वीर तर पाहूनच गेला. तर हीच ती टाकी आहे, ह्या टाकीवर आपण वरती गेलो होतो. पाण्याची टाकी आहे उंच, इथून पाहू शकता तुम्ही. ह्या टाकीवरती गेलो होतो आम्ही आणि आता खालती आलेलो आहे टाकीवरून, हे उंच प्र उंच ठिकाणावरून. माझे मित्र तर पाहूनच गेले. तर पाहूया उंच ठिकाणी.
D J Ajay, D J Ajay,
ओए होए। अच्छा।
D J Ajay.